नमस्कार, तर मी संजू टाके आपलं सर्वांचं स्वागत करतोय बरेच दिवसातून, बरेच म्हणजे खूप दिवसातून. तर कसं काय मजेत ना पब्लिक? तर बघा आज आलोय देवलान आणि आपले मोबाईल मधला हा पहिलाच ब्लॉग असेल. तर चला मी दर्शन घेता आणि तुम्हाला दाखवते कसा काय तो. बघा हेच मस्त आलोय देवलात आलोय. तर बरेच दिवसात आपला ब्लॉग असंच मंदिरात आलो आज पाया पारा देवला. तर बोलू कंटाळा येत आहे कसं काय, ब्लॉग पण नाही टाकलाय बरेच दिवस, तर बोलू ब्लॉग टाकू दे. आपल्या आई माऊलीच्या आय डीला फॉलो करा. आणि खास घेऊन आलोय रोहित साहेब डाके यांना, स्वतः उपस्थिती लावले रोहित डाके यांनी, बघू शकता. आणि हा आमचे मंदिराचा परिसर कडकमध्ये अजून व्हायचा आहे, त्याबद्दल का विषय नाही. आणि तिकडे बघा आपली भाई गाडी लावलेली आहे, तिला पण धुवायची आहे कडकमध्ये, मरेशी मागले. तर बघा कसा का हा ब्लॉगमध्ये असा विषय असा काहीच नाही होऊ शकत. आता जाय नुसतं बसताव देवला आणि गाडी बिरी धुवू बस एवढा. आफ्टर बिफोर तुम्हाला दाखवण्यात येईल. आणि रोहित डाकी आई ग लय मेहनत लय मेहनत पोऱ्याची, बघू शकता गाईज. रोहित डाकी येणारा हंगाम गाजवणार आहे. कशान कबड्डी का क्रिकेट मध्ये तो माहिती नाही मला. शायनिंग ना माझी शायनिंग मारा लागतं. गाय आता इकडे फाईफ आहे ना का बघता आम्ही कसं काय. नळाला पाणी आहे का तिकडे? हा इथं जर देवळाच्या इथं जर पाणी असला ना तर कडक काम होईल. हा बघा हे कडकच र सुंदर. इथं जर असला ना आमच्या इकडं पाणी तर जमून जाईल. इथलं आहे ना. आई ग पाणी लय डेंजर आहे इथं, कडक. फाईव्ह नसेल इथं ना, वरती आहे का फाईव्ह स्पॉट? हा बघा रीलचा स्पॉट, देवळाच्या पाठीमागचा भाग एकच नंबर मध्ये कटक कडक. आणि ही आमची गावातली आमची शता. म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का? थांबा कॅमेरा वाईज ब्लर आहे. विषय कसा आहे माहिती आहे काय? आता पावसाने लावले पुरी वाट, सबन वाट लावले. आणि रोहित भाईने आपल्या कारला पाईप. मेहनत आहे. आता गाडी घेऊन येते बघा.
गाईज पाईप घेतलाय तर कमी, ते काय बोलतात पाईप घेतलाय तर खरा, पण तो गुतलाय ना मरशी. तर काय तुम्हाला सांगू मी, ते सर्व जाईल लई टाइम जाईल. तर रोहित हसतोय, कॅमेरावाला आहे ना, काय बोलू शकत नाही ना, मितला आहे ना. कडक ना तो हा डायलॉग गाईज गाडी माकली बघा किती मरशी गाडी माकली बघा, खलास झाले लयच माकले. ह्या कमऱ्या काटला होता कडक मध्ये. आता मस्त की धुवून घेतोय चकाचक. बघा तुम्ही फक्त कसा मितला आहे ना ह्याच्या नाही या या काय वाटतंय भाई, मितला आहे ना. भाई बी मस्त लावलाय. आता गाडीत होताना व्हिडिओ बघा आणि शॉर्ट व्हिडिओ काढतोय, इंस्टावर रील टाकाय, ती पण जाऊन नंतर इंस्टाला बघा. गाईस बघा आता मस्त की गाडी बिडी धुवाय करता हो. पाणी मारून ठेवला आता मरशी, त्याला चिको इको लागलाय ना, मरशी चिकोला आहे. बघा आता इकडं लय बेकार चिकोला, तर तुम्हाला मस्त क्लीन करतोय. मोबाईल आहे ना शेट, काय बोलू शकत नाही, आयफोनशी बोलते. मस्त क्लीन करतोय आता बघा. हे बघ किती माकलंय बघा, आईच्या गावात लई माकली गाडी बेकार, नुसतं चिकोल नुसतं चिकोल. आता बघा तुम्ही फक्त आफ्टर आणि बिफोर. चला आता मस्त क्लीन करतोय. गाईज कडक मध्ये धुवले आता, त्याला सुकत ठेवतो आम्ही मस्त पैकी पद्धतशीर. बघा ह्याच्यात माझा माणूस दिसतोय दिसतोय गाईज. आजचं पण कडक असतं, लकलकीच झालं. चेहरा माझा इग्नोर मारा, काय नाही धावलाय मी. या या हा हँडसम स्वतः रोहित डाकी खाल्ला. बादशाह आमच्या रनिंगला यायचं आहे ना, तर काय अरे आहे नाही तर कडक झाले. एक नंबर वाटतंय. मेहनत आहे ह्या काय बघा कसा काय हा ब्लॉग तुम्हाला बस एवढाच होता, काय नाही. बोलू मोबाईल घेतला नाही तर ब्लॉग टाकलेला नव्हता. असं गाडी धुवायला आलो तर बोलू ब्लॉग बनवू द्या. आता प्रयत्न करीन ब्लॉग करायचं, तुम्ही पण सपोर्ट द्या. हा ब्लॉग तुम्हाला कस ही ग तोतला बोललो तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय वाटला थांबा हा तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला काय वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय बाय टाटा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा.